बालकांच्या हित व मदतीसाठी जिल्ह्यातील पहिल्या बालस्नेही कक्षाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं आहे. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी राजेंद्र बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पहिले बालस्नेही कक्ष आझादनगर पोलीस स्टेशन येथे तयार करण्यात आला आहे. बालस्नेही कक्ष तयार करण्यासाठी आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी तात्काळ परवानगी दिली आहे. पोलीस स्टेशनच्या आवारात येताना बालकांना सुरक्षित व मनोरंजक वातावरण असावे या दृष्टीने जनसाहस संस्था इंदोर शाखा धुळे यांच्या सौजन्याने आझादनगर पोलीस स्टेशनच्या तळमजल्याजवळील एका कक्षातील भिंती बालस्नेही चित्रांनी रंगवण्यात आल्या आहेत. बालकांची सुरक्षितता, बालकांचे सर्वोत्तम हित व बालकांची सहभागिता अंगीकारले रिपीट बालकांचे सर्वोत्तम हित व बालकांची सहभागिता अंगीकारले जावे. त्याच व्यतिरिक्त बालकांप्रती संवेदनशील व्यवस्था निर्माण करण्यासह बालकांना भयमुक्त वाटेल असे वातावरण निर्माण करण्याचा उद्देश यामागे असून बालकांच्या सुरक्षा संदर्भात बालस्नेही कक्ष येथे तक्रार दाखल कराव्यात असे आवाहन देखील आझादनगरचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.
दिनांक पंधरा दोन वीसशे चोवीस रोजी आझादनगर पोलीस स्टेशन येथे मला असं वाटतं धुळे जिल्ह्यातील पहिलंच बालस्नेही कक्षचं उद्घाटन माननीय संदीप स्वामी सर, न्यायाधीश व सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्याप्रसंगी श्रीमती उषा साळुंके, अध्यक्ष बालकल्याण समिती, श्रीमती अनिता भांबोरे सदस्य, श्रीमती सुरेखा पवार सदस्य, श्री राजेंद्र बिरारी जिल्हा महिला बालविकास अधिकारी व गिरीश जाधव साहेब जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, सतीश चव्हाण साहेब बाल संरक्षण अधिकारी असे उपस्थित होते. या बालस्नेही कक्षासंदर्भात माननीय श्रीकांत धिवरे साहेब पोलीस अधीक्षक धुळे, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक किशोर काळेसाहेब, माननीय ऋषिकेश रेड्डी साहेब सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी या कार्यक्रमाचं किंवा या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. जिल्हा बालकल्याण कक्ष किंवा बालस्नेही कक्ष चा उद्देश असा आहे की जे ब लहान मुले किंवा बालक यांचं हित जोपासणे, बालकांसाठी संवेदनशील व्यवस्था निर्माण करणे, बालकांसाठी भयमुक्त वातावरण तयार करणे, बालकांसंबंधी काही तक्रारी असतील तर या कक्षामार्फत निरसन केले जातील. आणि माझं सर्व जनतेला आव्हान असेल की बालकाच्या सुरक्षा संबंधाने कोणत्या तक्रारी असतील तर आपण आझादनगर पोलीस स्टेशन येथे बालस्नेही कक्षाशी संपर्क साधावा.
याप्रसंगी जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप स्वामी, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, बालकल्याण समितीच्या अध्यक्षा उषा साळुंके, बालकल्याण समिती सदस्य अनिता भांबेरे, सुरेखा पवार, जिल्हा पर्यवेक्षका अधिकारी गिरीश जाधव, पी एस कोकणी यांसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.